तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर बघू शकता आता भेळची पार्टी आहे वाटते अंशची.
हम्म हम्म
अंश काय आला सारखे सारखे भेळ खातो रे तू?
काय?
हां, तर बघू शकता आचार्य हो, हे आचार्य आंबट चिळ झाला असेल बरं, काय करता आता, इलाज नाही बनवायला.
अंशची पार्टी मग अंशला कराय काय झालं? मला काय करायला होतं? त्याला येत नाही का?
त्याची माया आहे ना तू.
त्याचा बाप आहेत की तुम्ही?
मी आता का म्हणून आलो, का म्हणून आले, मला आल्याला तीच काम आहे का रे?
कामावून आला. चहा करून पाहत नाही की आधी तुम्हाला बी.
अरे झालं, म्हणजे भूकमोड झाली, म्हणजे तोंड दाबून रट द्यायचं असं धरलंस तो.
हा, करेक्ट करेक्ट.
तुम्हाला कळू नाही द्यायचं,
बरोबर.
तिकडे बघा, तिकडे बघा.
तुम्हाला कळू नाही द्यायचं आणि तोंड दाबून रटू द्यायचं.
हा,
काय
तोंड दाबून रट देते, चहा पाजती आणि पुन्हा मध्ये भूक लागली का नाही म्हणणार ना माणूस.
मग करेक्ट आहे की मग.
हे असे बघू शकतात भेळ आहे आमची इथे, कसले नाद खोळा दिसते राव. फिनिशिंग माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं ऍक्च्युली. तर खाऊ का नको विचारतो बायकोला जरा, खाऊ का नको का मी? बघा टेस्टिंग लगेच आहे हो. कशी झाली रे? चांगली झाली? वाव.
हम्म.
आता मला विचारते हा. हम्म. वाव,
खरंच वा.
खरं मग
खा मग दोघं. माझ्या पिल्लूला थोडी खा, मग दोघं खाऊन टाक.
त्याला काढून ठेवा आधी.
<laughs> का खतम करताल का?
हम्म, आमचं लय बेकार आहे चपे हो. एकदा खाया राहायला चालू केला
नग नग म्हणतं.
आणि लय खातो.
हम्म.
हम्म, हळू हळू लय भांडी आवाज नाही करायचा, मग टोकर उठतं, समजलं ना? हा हा, जास्त नाही करायचं तसलं, लय मार खायची. काय वाटतं तुला ह्या गोष्टीवर?
काय?
तुम्हाला वळवळ शिवाय काय बरं दुसरं येत नाही का रे?
हम्म. हा?
तो का बॉलिंग, तो का बॉलिंग, तो का बॉलिंग.
हा?
हम्म.
हा नाही काय खाऊ सांग बरं तू.
पेटी तू काय तर खायची.
खायला जातं.
हा
भांडे का मलाच घासावं लागतं, खात्यातच.
मी कवर घासू?
ओ बाबा, चला खाली बसा गपचूप खायला.
<laughs> कुठे जायचंय? खायचे होय. तर मित्रांनो आता खायला बसणार आहेत आम्ही आता.
बाय मित्रांनो.
तर आता चला, आता हे आचार्य झाले मोकळे, दुसरं जेवण बनवायला.
दुसरं लागलं ना चालू काम, तेवढंच काम आहे.
हम्म, बनवा ना बनवा, काय नाही प्रॉब्लेम. खायचं ते खायचं आणि काय पुन्हा माघारी.
हा,
तेच तर खाऊन जा.
तर मला दिला चमचा आता. तर आमचे बारके सरकार झोपले, त्याच्यामुळे आम्ही जरा गार गार आहेत, त्याच्यामुळे ते उठल्यावर वा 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 वा.
चलो
तर आता जातो भेळ खायला, विचारून जातो बायकोला.
हा, जा भेळ खा, जा भेळ खा, म्हणजे नुसता भात खावा घालतो पुन्हा.
हा
चला चला.
हा बघा आता भाकरी कर भाकरी, ती भेळ खाऊन भाकरी खाणार आहे मी.
नाही खाल्ल्यावर नळीने पुचीन खाल्ला करा.
हा
चालेल ना, काय प्रॉब्लेम नाही.
मम्मी मम्मी तुझ्यासाठी स्पेशल बनव, पप्पासाठी जास्त बनव, ठीक आहे?
काय
जरा म्हणजे नरड्यात घुसायला.
वाचायला वाचायला नाही.
चालतंय, चला बाय मित्रांनो.
तुम्ही तुमच्या तुम्ही तुम्ही तुमच्या जे- तुम्ही तुमच्या घरी भेळ ना, आम्ही आमच्या घरी भेळ बनवतो. तर बाय मित्रांनो.